झिरो साहेब नमस्कार म्हणलं हॅलो काम होतो तुमच्याकडे म्हणलं ते दादाला सांगून ते धनंजय मुळे राजीनामा घ्यावा तेवढं प्लीज माहिती का झिरो साहेब बघा सगळे लोक चांगले काय विषय झाला माहिती का दादाच्या पुढे विरोध केले लोक आणि छगत बोलत येऊन का साहेब बघा आणि बोलत काय म्हणणे भुजबळ साहेबांनी कोणी मटर साहेब ऐका ना तुम्ही पण नाही बघा पटर करला द्या कोणाला पण प्रॉब्लेम नाही पण हे ना धन मोठे तुमचे विरोध आहे का मी कधी सांगा साहेब huh? तुमच्या कधीच विरोध नाही माझं काय म्हणणं आहे hmm? आजी दादा घाबरतात आजी दादा घाबरायची काही विरोध नाही कोणाला पण पण आजी दादा आहे ना आता नाही समाज विरोध करताय बर का आजी दादा ना समाज पुरा विरोध होता दादाच्या आता एक उद्या सांगते ते भाजपनं दादाला हाकलून देते सत्तेमधून आहेच ना खूप तसं सेन्सिटिव्ह झालाय तो विषय आणि तो त्यांनी मनावर घेतलाय फक्त मग मी बोलतो आम्ही उद्या रात्री जाणार होतो दोन तीन ठिकाण मला फोन आले बरं असं काही आजीदा काही व्हिडिओत नाही एखादा तिथं म्हणजे आजीदा एखादा काही म्हणजे मुंडेकडे असं काही म्हणजे बाय सोबत असं काय माहिती बाबा आजीदा जिथेच म्हणतो नाही एवढं एवढं खाली जाऊन मी काही चौकशी केली नाही मला माहित आहे का म्हणजे जे होतंय किंवा जे चाललंय ते बरोबर नाही बरं हा ते माहित आहे